नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation Storiesमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे, नात्यात ही लक्षणे दिसू लागली की लगेच करा प्रेमाचा शेवट. जेव्हा आपण प्रेमात असतो तेव्हा सर्व काही सुंदर दिसते. आपला जोडीदार आपल्याला जगातील सर्वोत्कृष्ट व्यक्ती समजतो आणि जर आपण त्याच्यातील काही कमतरता पाहिली तर आपल्या रागाला मर्यादा राहत नाही. पण या जगात कोणीही जसे आहे तसे परिपूर्ण नाही. प्रत्येक माणसामध्ये काही ना काही कमतरता असतात. जेव्हा तुम्ही एखाद्यासोबत रिलेशनशिपमध्ये असता तेव्हा तुम्हीही दोघेही ठरवता की तुम्हाला कोणती कमतरता सहन करायच्या आणि कोणत्या वाईट सवयी तुम्हाला अजिबात पचणार नाहीत. आपण आणि आपला जोडीदार हे नातं दीर्घकाळ टिकवण्याचा प्रयत्न करत असतो, पण प्रत्येक वेळी ते शक्य होत नाही. बऱ्याच गोष्टीप्रमाणे काही नातेसंबंधांची कालबाह्यता तारीख असते. या एक्सपायरी डेटनंतर त्या नात्यात तुमची घुसमट होऊ लागते. तथापि आपण त्या नात्यात किती गोष्टी सहन करू शकतो आणि किती गोष्टींशी तडजोड करू शकतो हा पूर्णपणे वैयक्तिक निर्णय आहे. पण तरीही अशा काही गोष्टी आहेत त्या पाहताच तुम्ही तुमचे नाते शेवटाकडे वळवणे गरजेचे आहे. एक म्हणजे फसवणुकीकडे दुर्लक्ष करू नका. प्रत्येकाला आपल्या जोडीदाराने फक्त आणि फक्त आपल्यावर प्रेम करावे असे वाटते. तुम्हीही आधी कितीही नात्यात असाल, जेव्हा तुम्ही एका व्यक्तीसोबत असाल तेव्हा त्याच्यासोबत पूर्णपणे राहा. तुम्हीही तुमच्या जोडीदाराकडूनही अशीच अपेक्षा कराल. पण तुमचा जोडीदार तुमच्या व्यतिरिक्त इतर कोणाशी संपर्कात आहे हे जर तुम्हाला कळले तर ते धक्कादायक असेल. परंतु अशा परिस्थितीत या अर्थहीन नात्यापासून स्वतःला वेगळे करणे आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करणे आपल्यासाठी चांगले नाही. अनेक जोडपे खुल्या नातेसंबंधावर विश्वास ठेवतात, जेथे त्यांना एकापेक्षा जास्त भागीदार असू शकतात. हा निर्णय तुम्ही दोघांनी मिळून घ्यावा. असे नाही की एक जोडीदार अनन्य नातेसंबंधांची अपेक्षा करत असेल. दुसरं म्हणजे एकाच गोष्टीवरून सतत भांडण करणे. नात्याच्या सुरुवातीला आपल्याला वाईट सवयीही रोमॅन्टिक वाटतात, पण हळूहळू एकमेकांच्या उणीवा दिसू लागतात. मग आपण त्या उणीवांवर चर्चा करतो. वादविवादांचे रूपांतर लढाईत होते आणि मग नाराजीचा आणि मन वळवण्याचा काळ येतो.
पण जर आता काही काळ याच कारणास्तव तुमच्या दोघांमध्ये भांडण होत असेल आणि तुम्हीही त्या विषयावर वारंवार बोलूनही सर्व काही ठीक होत नसेल तर विचार करा, तुम्हाला तुमचे उर्वरित आयुष्य असेच लढत घालवायचे आहे का? तिसरं म्हणजे आदर न करणे. नातेसंबंधांची मूलभूत गरज ही आहे की भागीदारांनी एकमेकांचा आदर केला पाहिजे. जिथे लहान सहान वाद होत नाहीत, पण जर तुमचा पार्टनर तुमचा अपमान करत असेल तर या गोष्टीकडे, या संकेताकडे दुर्लक्ष करू नका. तू काय करतोस ऑफिसमध्ये, तुझं मन लागत नाही, अरे तू मुलगी आहेस म्हणून प्रमोशन मिळतंय. जेव्हा अशा गोष्टी दैनंदिन जीवनाचा भाग बनतात तेव्हा आपल्या स्वाभिमानाचे पालन करा आणि या नात्यापासून मुक्त व्हा. चौथं म्हणजे प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवा. एकमेकांना सुचवणे ही जोडप्यांमध्ये अतिशय सामान्य आणि महत्त्वाची गोष्ट आहे. पण आजकाल तुमचा पार्टनर प्रत्येक गोष्टीत तुमच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहे असे तुम्हाला वाटतं का? तुम्ही असे कपडे घालणार, कोणाला भेटणार, कुठे जाणार, काय खाणार हे सर्व तुमच्या जोडीदाराने तुमच्या तुमच्या इच्छेकडे दुर्लक्ष करून ठरवले आहे. तुमचा पार्टनर तुम्हाला तुमचे सोशल मीडिया पासवर्ड विचारत आहे आणि तुम्ही सोशल मीडियावर काय शेअर कराल हे तो ठरवत आहे, तर तुम्ही स्वतःच ठरवा की ज्या नातेसंबंधात तुम्हाला नेहमी कैद्यासारखे वाटते तेथे तुम्ही जास्त काळ टिकू शकाल का? पाचवं म्हणजे शारीरिक हिंसा. हिंसा आणि अत्याचार कोणत्याही किमतीत खपवून घेतले जाऊ नये. मारहाणीनंतर राग शांत झाल्यावर अनेकदा जोडीदार प्रेम दाखवू लागतो. तो समोरच्या व्यक्तीला खात्री देतो की त्याची हिंसा म्हणजे तो तुमच्यावर किती प्रेम करतो. पण प्रेमात कोणत्याही हिंसेला स्थान नाही. म्हणूनच पुढच्या वेळेची वाट पाहू नका आणि हे नाते त्वरित संपवा. गरज भासल्यास तुम्हीही कायद्याचाही आधार घेऊ शकता. सहावं म्हणजे खोटे आणि कपट कारस्थान. अनेक लोक नात्यातील क्षुल्लक खोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. परंतु जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून कोणतीही फसवणूक किंवा मोठे खोटे बोलणे दिसायला लागले तर सावध व्हा. जसे की तुमच्या जोडीदाराने तुम्हाला न कळता तुमचे पैसे एखाद्याला दिले किंवा तो म्हणतो की त्याच्याकडे नोकरी आहे, परंतु प्रत्यक्षात तो बेरोजगार झाला आहे किंवा अशी कोणतीही कंपनी नाही. अशा सर्व फसवणुकीकडे दुर्लक्ष करू नका आणि अशा भागीदार आणि नातेसंबंधापासून त्वरित मुक्त व्हा.
कोणतेही नाते जर ते तुमच्या आनंदापेक्षा जास्त दुःख आणि त्रास देत असेल तर ते संपवणे चांगले. तुमचेही नाते खराब असेल तर लगेच एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला घ्या किंवा आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला तज्ज्ञांकडून सर्व माहिती घेऊन येऊ. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.